नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 18 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये मामा जे आहे ते अर्णवला बोलतात की अरे अर्णव, ईश्वरीच्या बाबांचा जो काही ॲक्सिडेंट घडलेला आहे त्या ॲक्सिडेंटमध्ये तुझं नाव समोर आणलं असल्याचं मीडियाने सर्वांसमोर दाखवून दिलेलं आहे. तेव्हा आता मामा असं बोलतात, अर्णव खूप चिडतो. बघा मामा, तुम्ही जरी काही सांगितलं ना तरी पण ईश्वरीला ह्या सर्व गोष्टींबद्दल काय वाटतंय हे मला पूर्णपणे बघायचं आहे, एकदा तिच्या डोळ्यात ते मला बघायचं आहे, असं अर्णव या मामांना बोलत असतो. आता हा अर्णव खूप चिडतो आणि या सर्व मीडियावाल्यांसमोर इकडे ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला बोलतो की एकदा माझ्या डोळ्यात बघून सांग की तुझ्या बाबांचा जो काही ॲक्सिडेंट घडवलेला आहे तो मी घडवेल का, असं तुला वाटतं का, असं अर्णव ह्या ईश्वरीला विचारून घेत असतो. तेव्हा ईश्वरी ही सर्व मीडियावाल्यांसमोर अर्णवकडे बघत राहते. आत्याजवळ उभे असतात आणि इन्स्पेक्टरही जवळ उभे असतात. आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की माझ्यावर जो काही हा खोटा आरोप लावलेला आहे ना तो मी सिद्ध केल्याशिवाय असा तसा गप्प बसणार नाही, असं पण इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर मित्रांनो, आता हा सर्व राकेशने केलेला प्लॅन आहे. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.